ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आपण आज बघणार आहोत 38 साईजचं कटोरीचं ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर मैत्रिणींनो, काही मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची तुम्हाला सर्वात आधी सूचना मिळत असते. तर ब्लाऊजची मापे मी या अगोदर व्हिडिओ सोडलेला आहे, ब्लाऊजची मापे कशी घ्यायची तर तो व्हिडिओ बघा, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर बघा, मी पेपरची घडी घालून घेतली आणि जी घडी आहे पेपरची ती माझ्याकडे आहे, त्यावरती टाकली पूर्ण उंची प्लस 1 इंच. त्यानंतर मी टाकलेला आहे शोल्डर 5.5 आणि गळा रुंदी 2.5. आता इथे बघा, मी मुंडा टाकत आहे. तर 38 साईजला आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 6.25. मी ब्लाऊजच्या मापामध्ये हे सर्व मापे सांगितलेले आहेत. आता इथं आपण शोल्डर 5.5 घेतले, तेच आपल्याला इथं आहे का चेक करून घ्यायचं. जिथं आपण मुंडा टाकलेला आहे शोल्डरपासून खाली तिथे आपल्याला 5.5 आहे का चेक करायचं आणि इथे खून करून घ्यायची आणि मुंड्याची लाईन आपल्याला ही मारून घ्यायची आहे. ठीक आहे. आता जिथं आपली मुंड्याची लाईन आलेली आहे तिथे आपल्याला घडीचं माप टाकायचं आहे. कोणी कोणी अगोदर घडीच टाकतं डायरेक्ट, तर मैत्रिणींनो आपण मुंड्या माप टाकून नंतर घडीचं माप टाकत असतो. तर आपली घडी कितीची येणार आहे बघूया. तर 38 साईज आहे आपलं ब्लाऊज, तर 38 साईजचा चौथा म्हणजे 38चा चौथा किती होतो 9.5, बरोबर. तर 9.5 वरती एक खून केली मी. त्यानंतर तिथून पुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन, तुम्ही जर 2 घेत असाल तर 2 इंच घेऊ शकता, तर मी इथं 1.5 इंच घेतले आणि लाईन मारून घेतली मुंड्यापर्यंत. ठीक आहे, आता एवढं तुम्हाला समजलं असेल. आता इथे काय करायचं आपल्याला मागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग आपण सोबत काढणार आहोत, बरोबर. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 1 इंचावर पॉईंट काढायचा आहे आणि मागच्या मुंड्यासाठी 1.5 इंचावरती एक पॉईंट काढायचा आहे. त्यानंतर जी मुंड्याची उभी लाईन होती त्याचा सेंटर काढायचा आणि आपल्याला काय करायचंय, दोन्ही पण मुंड्याला आकार द्यायचा. तर या आकाराची तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या मैत्रिणींनो, कारण इथे जर तुमचा मुंड्याचा आकार बरोबर जमला तर तुमचा जो काखेमध्ये घोळ येतो तो येणार नाहीये. त्यानंतर बघा, जिथे आपण पूर्ण उंची टाकली होती तिथे काय करायचंय, कमरेचा चौथा, त्यामध्ये पाठीचे टक्स 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. जर तुम्ही इथं जे आपण छातीचं चौथा प्लस 1.5 इंच घेतले तेच कमरेच्या तिथं टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. ठीक आहे, फक्त अर्धा इंचाचा फरक पडत असतो. त्यानंतर बघा, हे आपलं 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन आहे, तुम्हाला समजण्यासाठी मी ती पण लाईन मारून घेतली. आता आपण इथं टाकणार आहोत पुढचा गळा. त्यानंतर बघा, पुढचा गळा जेवढा असेल तेवढा तुमचा, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. माझा 5.5 होता आणि अर्धा इंच 6 इंचावरती हा गळ्याचा बॉक्स काढून घेतला. क्रॉसमध्ये 1 इंच टाकला आणि पुढच्या गळ्याला आकार दिला. तर मागचा गळा आपण नंतर काढणार आहोत. त्यानंतर आता आपण बघूया, 3.5 इंच आपल्याला गळ्याच्या बाजूला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आणि फिटिंगच्या बाजूला 2.5 इंचाचं माप टाकायचं आहे. तिरकी लाईन मारून घ्यायची मैत्रिणींनो. आणि इथे काय करायचंय बघा, जे आपण तिरकी लाईन मारली क्रॉसपट्टीची त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपलं मुंड्याचं माप होतं तिथून खाली 1.5 इंचावरती पॉईंट काढायचा आणि गळ्याच्या बाजूकडून खालून वरती 1 इंचावरती. आणि आता आपल्याला डॉट डॉटमध्ये कटोरीला आकार द्यायचा आहे.
हे पहा असा आता आपला कटोरीला आकार देऊन झालेला आहे. ही आपली छोटी कटोरी आहे, आपल्याला यावरून मोठी कटोरी काढायची असते. आता इथे पुढे बघा, जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर गळ्याच्या बाजूकडून तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा इंच खाली खून करून घ्यायची आणि ही क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आणि हे कटिंग सुद्धा करायचं आहे. जर शोल्डर उतरत असेल तरच ही आयडिया वापरायची आहे, नसेल तर तुम्ही हे शोल्डर उतार अजिबात टाकायचं नाही. गळ्याच्या बाजूकडून मी शोल्डर उतार टाकलाय. आता बघा कटिंग कसं करायचं आहे आपल्याला. हे जर तुम्हाला पेपर कटिंग जमलं तरच तुम्हाला पुढचा जो म्हणजे ब्लाऊज शिवायचा आहे तो आपल्याला जमत असतो आणि लवकर येत असतं. काही मैत्रिणींना काय होतं की माप टाकायला येत नाही, फक्त शिवता येतं. तर मैत्रिणींनो शोल्डर उतार मी छोटासा होता तो कट करून घेतला आणि मुंड्याचा मागचा भाग जो होता तो पण मी कट करून घेतला. पुढचा गळा कटिंग केला, मागचा पार्ट बाजूला काढून ठेवला. ही क्रॉसपट्टी आहे आपली. त्यानंतर कटोरी कटिंग करत आहे मी छोटेवाली. आता आपल्याला मोठी कटोरी वाढवायची आहे. तर हा मुंडा आहे आपला, पुढच्या मुंड्याला आकार दिला होता तो सुद्धा मी इथं कटिंग करत आहे. हे विसरायचं नाही अजिबात. आता आपण थोडा वेळ हे बाकीचे भाग जे आहेत ते आपण बाजूला ठेवूया आणि इथे गळा रुंदी टाकून घेऊया. म्हणजे मागचा गळा टाकायचा आहे आपल्याला इथे. तर गळा रुंदी 2.5 इंच टाकली, मागचा गळा जेवढा असेल तेवढा त्यामध्ये अर्धा इंच. त्यानंतर इथे आपल्याला पसरट गळा हवा असेल तर 2.5 इंच गळा रुंदीमध्ये अर्धा इंच ॲड करा. नसेल तुम्हाला पसरट गळा हवा असेल तर वरती आपण अडीच गळा रुंदी टाकली तीच आपल्याला खाली टाकायची आणि बॉक्स तयार करून आतमध्ये 1 इंच पॉईंट काढून गोल गळ्याला आकार द्यायचा आणि हा गळा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. मी गोल गळा काढलेला आहे मैत्रिणींनो, तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार गळे टाकून काढू शकता. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. तर पाठीच्या टक्सची रुंदी आपल्याला 4.5 इंचावरती घ्यायची, साईडने अर्धा अर्धा इंचाचे पॉईंट काढायचे आणि टकची उंची सुद्धा आपल्याला 4.5 इंचच ठेवायची आहे. त्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंच घेतलं होतं तिथं आपल्याला तिरकी लाईन मारून घ्यायची. तसेच आपल्याला काय करायचं असतं, सेम कपडा पकडून क्रॉसमध्ये अर्धा इंचावरती टक्स मारायचे असतात, शिलाई मारायची असते. आता आपण काय करूया, कटोरी वाढवूया. तर जी छोटी कटोरी आपली निघली होती तीच आपल्याला काय करायचंय, जो पेपर घेतलेला आहे एक्स्ट्रा पेपर घ्यायचा आहे खूप मोठा, त्यानंतर जसे आहे तसे आपल्याला छोटी कटोरी ठेवून आखून घ्यायची आहे. त्यानंतर आता बघा 38 साईजची कटोरी कितीने वाढवायची, तर 38 साईजची कटोरी वाढवायची आपल्याला 1.5 इंचानी. तर बघा दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंचावरती पॉईंट काढले. त्यानंतर तिरकी लाईन मारून घेतली, तिरक्या लाईनचा सेंटर काढला. जर तुम्हाला डायरेक्ट नाही जमला तर तुम्ही टेपची अशी घडी घालू शकता. त्यानंतर बघा जे सेंटर काढलाय तिथून सरळ खाली आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचावरती पॉईंट काढायचा आहे आणि गळ्याच्या वरच्या बाजूकडून ही क्रॉस लाईन मारून घ्यायची. त्यानंतर इथे पण आपण जो पॉईंट काढला होता तिथे पण आपल्याला तिरकी लाईन मारून घ्यायची. त्यानंतर ही पण तिरकी लाईन मारून घ्यायची. लक्षात आलं? तर मैत्रिणींनो कोणत्या साईजची कटोरी कितीने वाढवायची ते पण मी या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ठीक आहे, तर बघा इथे आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे. अगोदर आपल्याला जर प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही डॉटमध्ये तुम्ही आकार देऊन घ्या, त्यानंतर गर्द लाईन मारून कटोरीला आकार देऊ शकता. आता आपली कटोरी जी आहे ती आखून झालेली आहे. आता आपण हे कटिंग करूया. ठीक आहे, तर व्यवस्थित बघा मैत्रिणींनो, कारण की एका व्हिडिओमध्ये लवकर समजत नाही, पण तुम्ही जर व्यवस्थित मन लावून बघितला व्हिडिओ तर नक्कीच समजून जाणार आहे. पूर्णपणे कटोरी आपली आखून झाल्याच्या नंतर कटिंग जशी आहे तशी कटिंग करून घेतलेली आहे. आपली कटोरी तयार आहे. आता आपल्याला काय करायचं असतं, इथे टक्स मारायचा असतो. तर तो टक्स कसा मारायचा असतो, तर हे दोन्ही पॉईंट एकावरती एक ठेवायचे आणि टक्सची रुंदी आपल्याला 1.5 इंच ठेवायची असते आणि टक्सची उंची, कटोरीचा टक्स आहे, टक्सची उंची आपण 2.5 इंच ठेवलेली आहे आणि मी इथं लाईन मारून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण कापडावरती टक्स मारू त्यावेळेस आपली इथं शिलाई आल्याच्या नंतर आपली गोल अशी कटोरी, खूप सुंदर अशी आपली कटोरी तयार होत असते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कटोरी काढायची असते. आता आपली बाकी आहे बाही. तर बघा मैत्रिणींनो, जर तुमची अस्तरची बाही असेल तर बाहीची उंची सुद्धा देते मी. बाहीची उंची तुमची जेवढी असेल तेवढी, आणि अस्तरचा ब्लाऊज असेल, घडी घालून घेतलेला आहे पेपर, तर अस्तरची बाहीची उंची जर तुमची 7 असेल तर त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आणि जर बिना अस्तरची असेल तर त्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं. तर मी इथं 1.5 इंच ॲड केलेला आहे. बाही उंची 7, त्यामध्ये 1.5 इंच म्हणजे 8.5 घेतली. त्यानंतर जिथे ओपन बाजू होती तिथे मी छातीचा चौथा किती आलेला आहे आपल्या छातीचा चौथा 9.5 इंच. तर बघा दोन्ही साईडनी 9.5 9.5चे पॉईंट काढून घेतले आणि हा बॉक्स तयार करून घेतला. सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, बंद बाजू जिथं होती आपली पेपरची त्यावरती बाही उंची टाकलेली आहे आणि ओपन बाजूला आपण घडीचं माप टाकत असतो छातीचा चौथा. त्यानंतर कॅप हाईट म्हणजे आपल्या मुंडा खोली आकार देण्यासाठी काढायची असते, तर 3 इंचावरती काढायची आणि इथे आपल्याला 1 इंचावरती आतमध्ये पॉईंट काढायचे आणि इथं सुद्धा 1 इंच असे 2 पॉईंट काढायचे. त्यानंतर इथं दंडघेराचं माप लागत नाही, इथं डायरेक्ट 1.5 इंचावरती पॉईंट काढायचे. आता बघा इथं 1 इंच आणि इथं 1 इंच घेतलेला आहे, ते पॉईंट आपल्याला काय करायचं, तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचे आहेत. आणि जे 1.5 इंचाचा आपण दंडघेराकडे माप काढलेला आहे तिथे पण आपल्याला तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचंय. आता जर तुम्हाला बाहीला आकार द्यायला जमत नसेल तर ही ट्रिक्स नक्की वापरा मैत्रिणी, खूप महत्त्वाची माहिती आहे. तर बघा जे तिरकी लाईन मारली त्याचा सेंटर काढला, सेंटरपासून वरच्या बाजूला अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा इंच असे पॉईंट काढले. त्यानंतर जो आपला पाठीमागे जो बाहीच्या मुंड्याचा आकार येतो तो अगोदर द्यायचा असतो, नंतरच आपल्याला सोपा जातो पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी, एकदम सोपं जातं, म्हणून अगोदर पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायचा त्यानंतर पुढील. तर व्यवस्थित बघा मी कशा पद्धतीने बाहीला आकार दिलेला आहे, खूप सुंदर आपला बाहीचा आकार आलेला आहे. आता कटिंग कसं करायचंय ते बघूया. तर अगोदर मी काय केलं, जो मागचा मुंड्याचा बाहीचा आकार होता तो कटिंग केला आणि जी क्रॉसमध्ये आपण लाईन मारली होती तिरकी ती कटिंग केली. आता घडी उघडायची आहे, लक्षात घ्या, घडी उघडूनच जो पुढचा आकार आहे आपला बाहीचा तो कटिंग करायचा आहे. ठीक आहे, तर बघा खूप सोपं आहे, नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आपलं काय झालेलं आहे, 38 साईजचं पेपर कटिंग कटोरी ब्लाऊजचं झालेलं आहे. आणि जो ब्लाऊज कटिंग करायचा आहे आणि टिचिंग करायचा आहे त्याचा पण व्हिडिओ पुढे येईलच, तो पण व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.